नमस्कार, आज आपण कोळंबीचं झणझणीत असं कालवण बनवणार आहोत. अतिशय चविष्ट असं हे कालवण तयार होतं. तर हे कालवण तुम्ही अगदी चपातीबरोबर, भाकरीबरोबर किंवा भाताबरोबर सुद्धा खाऊ शकता. तर आज आपण इथे झणझणीत असं कोळंबीचं कालवण बनवणार आहोत. कोळंबीचं कालवण बनवण्यासाठी आपण इथे एक वाटण तयार करून घेणार आहोत. एक वाटी ओलं खोबरं. या कालवणासाठी आपण इथे ओल्या खोबऱ्याचाच वापर करायचा आहे. थोडीशी कोथिंबीर आणि चार ते पाच लसूण पाकळ्या. इथे आवडत असल्यास तुम्ही हिरव्या मिरचीचा वापर करू शकता. इथे मी एक हिरव्या मिरचीचा वापर केलेला आहे. हिरव्या मिरचीमुळे एक छान अशी चव येते. थोडंसं पाण्याचा वापर करून अगदी बारीक असं हे वाटण तयार करून घ्यायचं आहे. तर इथे आता हे वाटण छान बारीक करून झालेलं आहे. स्वच्छ साफ करून घेतलेली कोळंबी आहे. कोळंबी मॅरिनेट करण्यासाठी इथे आपण आता चवीनुसार मिठाचा वापर करणार आहोत आणि पाव चमचा आपण इथे हळदीचा वापर करणार आहोत. मीठ आणि हळद आपण कोळंबीला व्यवस्थित अशी लावून घेणार आहोत. तर इथे आता कोळंबीला आपण मीठ आणि हळद लावून झालेली आहे आणि आता आपण फोडणी करून घेणार आहोत. एका पातेल्यामध्ये आपण फोडणीपुरतं तेल गरम करून घेणार आहोत. इथे तुम्हाला तेल जास्त वाटत असेल तर तुम्ही कमी तेलाचा वापरसुद्धा करू शकता. तर इथे आपण सात ते आठ लसूण पाकळ्या ठेचून घेतलेल्या आहेत. बारीक अशा ठेचून घ्यायच्या म्हणजे छान अशी चव येते कालवणाला. तर इथे आता पाहू शकता गॅसची फ्लेम स्लो ठेवूनच आपल्याला फोडणी करून घ्यायची आहे. इथे लसणाचा छान रंग बदललेला आहे. तर आता आपण फोडणीमध्येच आपण इथे लाल तिखटाचा वापर करणार आहोत. लाल तिखट म्हणजे घरगुती लाल तिखट. तर इथे आपण साठवणीचा मसाला अडीच चमच्याचा वापर केलेला आहे. पण फोडणीमध्येच ल घरगुती लाल तिखटाचा वापर केलेला आहे. घरगुती लाल तिखटाचा वापर केल्यानंतर लगेचच आपण गरम पाण्यामध्ये कोकम म्हणजे आमसुलं भिजत ठेवलेली त्याच पाण्याचा वापर करून आपण फोडणीला दिलेला आहे. फोडणीला दिल्यानंतर आपण लगेच झाकण ठेवलं आणि एक मिनिट छान वाफ दिलेली आहे. त्याच्यामुळे लसणाचा छान असा स्वाद येतो. तर एक मिनिट झाल्यानंतर आपण झाकण काढून जे वाटण तयार करून घेतलेलं आहे ते वाटण आपण आता परतवून घेणार आहोत. एकदा अशा पद्धतीने ह्या वाटणातलं कोळंबीचं कालवण बनवून बघा, अतिशय चविष्ट असं हे कालवण तयार होतं. तर इथे आता वाटण आपण परतवून घेणार आहोत. तर इथे आता वाटण आपण परतवून झालेलं आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये आता पाण्याचा वापर करून मिक्सरचं भांडं आपण स्वच्छ धुवून घेणार आहोत. आणि इथे तुम्हाला हे कालवण कितपत घट्ट किंवा पातळ हवं आहे त्याप्रमाणे पाण्याचा अंदाज ठेवायचा आहे. फोडणी दिल्यानंतर लगेच कोळंबीचा वापर करायचा नाही आहे, तर आपण कालवणाला एक उकळ येऊ द्यायची आहे. कालवण एकदा आता ढवळून घेणार आहोत. कालवण ढवळून झाल्यानंतर आपण एक कालवणाला उकळ आल्यानंतर आपण कोळंबीचा वापर करणार आहोत. कोणत्याही म मच्छीचं कालवण किंवा रस्सा बनवण्यासाठी कालवणाला एक उकळ येऊ द्यायची, त्याच्यानंतर मच्छी कालवणामध्ये सोडायची म्हणजे कालवणाला छान अशी चव येते. तर इथे आता बारीक चिरलेल्या कोथिंबीरीचा वापर करणार आहोत. बारीक चिरलेली कोथिंबीर आणि आता आपण कालवणाला एक छान अशी उकळ येऊ द्यायची आहे.
कालवण अधूनमधून ढवळून घ्यायचं म्हणजे ओतून जाण्याची शक्यता असते. तर इथे आता आपण कालवण एकदा ढवळून घेणार आहोत आणि आता आपण इथे कालवण उकळून घेणार आहोत. कालवणाला उकळ आल्यानंतर आपण कोळंबीचा वापर करणार आहोत. जी मॅरिनेट करून ठेवलेली कोळंबी आहे ती कालवणामध्ये आपण सोडणार आहोत. तर इथे पाहू शकता कालवणाला उकळ आलेली आहे आणि मॅरिनेट करून ठेवलेली कोळंबी आहे ती आपण आता कालवणामध्ये मिक्स करून घेणार आहोत. तर इथे आपण आता बारीक चिरलेल्या कोथिंबीरीचा वापर करणार आहोत. बारीक चिरलेली कोथिंबीर आणि चवीनुसार मिठाचा वापर करणार आहोत. तर इथे आपण आता मीठ आणि कोथिंबीरीचा वापर केल्यानंतर कालवण एकदा ढवळून घेणार आहोत. तर इथे आता पाच मिनिटासाठी कालवण आपण उकळून घेणार आहोत. कोळंबी शिजायला फारसा वेळ लागत नाही. पाच मिनिटासाठी कालवण एकदा उकळून घ्यायचं आणि गॅस बंद करायचा. तर इथे आता कालवणाला उकळ आलेली आहे. पाच मिनिटासाठी आपण कालवण छान उकळून घेणार आहोत आणि गॅस बंद करणार आहोत. तर इथे आवडत असल्यास तुम्ही बारीक चिरलेल्या कोथिंबीरीचा वापर करू शकता. मस्त झणझणीत असं कोळंबीचं कालवण तयार करून झालेलं आहे. नक्कीच एकदा अशा पद्धतीने हे कालवण बनवून बघा आणि कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा. आजची रेसिपी आवडली असेल आणि चॅनलवर नवीन असला तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा. पुन्हा भेटू अशा चमचमीत नवीन रेसिपीमध्ये.